नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गजानन धुमाळ, आपला कृषी मित्र, global agro agency, Tamsa road, Ardhapur. Ardhapur येथे आपण गेल्या 6 वर्षापासून शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी जे एजन्सी उभी केलेली आहे त्याचं जे काही आपण थेट प्रक्षेपण आपण बघत आहोत, जे की आजचा विषय आपला हळद पीक व्यवस्थापन. हळद पीक व्यवस्थापन करत असताना आपण कुठली काळजी घेतली पाहिजे, जमिनीची निवड कुठली करावं, खताचे व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, ह्या गोष्टीवर आपण एक चर्चा करणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. हे आजचा व्हिडिओ माहितीस्तव आहे शेतकऱ्यांना, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. <clears throat> जे की सर्वप्रथम आपण आपल्या जमिनीची निवड कशी करावी हळद घेत असताना. जी जमीन उतारिक असेल अशी जमीन घेतल्यास पाणी त्याच्यामध्ये थांबणार नाही. तर हळदीची जमीन निवड करण्यासाठी उतारिक जमीन हे अतिशय योग्य असेल. त्याचबरोबर आपण जे काही आपली मशागत करतो, मशागत ही नांगरणी केल्यानंतर जे की त्याची कल्टिवेटर करून मशागत जर चांगली केली तर हळदीला जे आपण बेड केल्यानंतर जे खोंब भरण्याची जे सुविधा होते ती मुबलक चांगल्या पद्धतीची होते, म्हणून मशागत ही त्याची महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागवड करत असताना बिन प्रक्रिया करूनच बरेच शेतकरी लावतात, ते लावलेही पाहिजे, भविष्यामध्ये त्याचे परिणाम दुष्परिणाम जाणवत नाहीत आपल्याला. त्याचबरोबर आपल्याला खत व्यवस्थापन आहे. खत व्यवस्थापनामध्ये अनेक शेतकरी फक्त NPK टाकूनच निगा करतात, काही शेतकरी त्याच्यामध्ये काही अतिरिक्त घटक टाकतात, परंतु संपूर्ण पोषणाच्या अभावामुळे जे काही आपल्या उत्पादनामध्ये योग्य गुणवत्ता तयार होत नाही आणि वाढ होत नाही, उत्पादन घटते. याच्यासाठी मुख्य खत आहे सुपर पोटॅश युरिया म्हणजे NPK हे खत आपण घेतलं पाहिजे. कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधक दुय्यम खत घेतलं पाहिजे. सूक्ष्म अन्नद्रव खत असतात, थोडे थोडे पण लागतात. मुख्य टाकलं आणि सूक्ष्म नाही टाकलं त्याचे दुष्परिणाम जाणवतात, म्हणून सूक्ष्म पण घेतलेला पाहिजे खत. याच्याबरोबर आपल्याला सिलिकॉन नावाचं खत ह्या कंदवर्गीय पिकाला अतिशय गरजेचं आणि महत्त्वाचं असते. कशामुळे असते? कारण हे जमिनीत वाढते. जमिनीत वाढणारं जे कंद असते त्याला मोकळं मोकळं जागा झाली पाहिजे, तर त्यासाठी सिलिकॉन हे खत अतिशय महत्त्वाचं आणि गरजेचं आपण याच्यात टाकले पाहिजे. एवढंच नाही तर कार्बन नावाचं जे खत आहे, जमिनीचा कर्ब कमी होत असल्यामुळे कार्बन नावाचं जे खत आहे हे सुद्धा आपण याच्यात टाकलं तर ते सुद्धा अतिशय गुणकारी ठरेल. त्याच्यातून या हळदीला आपण दिलेले आहे बघा, याच्यामध्ये अतिशय लय आणि हिरवळ आलेली आहे कार्बन खतामुळे आणि सिलिकॉनमुळे. त्याचबरोबर आपल्याला जे काही फवारणी व्यवस्थापन आहे, अनेक शेतकरी काय करतात की फवारणीसाठी विलंब करतात किंवा हायगाय करतात किंवा काही जण करतात किंवा करत नाहीत. फवारणी नाही केल्यास याचे हळदीसारख्या पिकावर खूप मोठे दुष्परिणाम होतात. उदाहरणार्थ अशा पद्धतीचा हा करपा नावाचा एक रोग येत असतो. सुरुवातीला हा पानं करपतात, त्याच्यानंतर हे पान एक ठिपका पडल्यानंतर तो असं पसरत जातो. म्हणजेच हे पान जर समजा पूर्णतः खराब झालं, कारण हे पान जे असते सूर्यप्रकाश घेऊन त्याच्यामध्ये अन्नद्रव्य तयार करते, हिरवळ निर्माण करते आणि हेच पान खाली अन्नद्रव्य पाठवत असते. म्हणून आपल्याला अशा पद्धतीचा हे जे करपा आहे याच्यासाठी बुरशीनाशकांची फवारणी घेणं वेळोवेळी गरजेचं आहे. त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रनची जे कमतरता झाली त्याच्यानंतर हळदीच्या अशा पानं पिवळी पडतात, तर हे आपल्याला दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचा अभाव जर झाला तर अशा पद्धतीचे पानं पिवळी पडतात, त्यामुळे तेही खतामध्ये घेतलं पाहिजे. एवढंच नाही तर याच्यामध्ये जे काही इतरही काही टॉनिक असतील, काही स्टिकराचा पण उपयोग घेतला पाहिजे, कारण स्टिकर फवारल्यानंतर पण औषधावर एका जागी थेंब पडेल असं पसरतो किंवा चिपकून धरतो. त्याचबरोबर आपल्याला कीटकनाशकही घ्यावं लागतात. काही कीटक येतात, जसं की कंदमाशी आहे. नवीन आपल्याला जो पील निघालेला आहे त्याच्यावर काय करते, कंदमाशी बसल्यानंतर तो पील सडायला लागतो. अशाही पद्धतीची आपण वेळोवेळी जर याची फवारणीचं जर काळजी घेतली तर आपल्याला जे काही होणाऱ्या नुकसानापासून त्याचे आपल्याला प्रतिबंध करता येतो. याला ड्रिचिंगही केली पाहिजे, कारण सद्यस्थितीमध्ये आपण बघितलं आहे की <clears throat> मागच्या काही दिवसाखाली पाऊस खूप जास्त झाल्यामुळं जमिनीमध्ये ओलावा वाढला आणि त्याच्यातून एक बॅक्टेरियल सड आलेली आहे, जेणेकरून त्याच्या मुळ्या ह्या काळ्या पडल्यात. त्याच्यामुळे काय झालेलं आपण बघू शकतो. हे बघा, तर हे आम्ही एक उपटलेलं आहे कंद, तर याच्या ह्यामुळे अशा सहज तुटायला लागल्यात, म्हणजे याच्यावर एक बॅक्टेरियल सड आलेली आहे. तर याच्यासाठी आपल्याला चांगलं बुरशीनाशकांचा याला सोडणंही गरजेचं आहे, जेणेकरून ह्या मुळ्या जर टिकल्या तर आपण दिलेले खत हे पाणी चांगलं घेऊ शकतील आणि आपलं उत्पादन नुकसान होणार नाही. याच्यासाठी आपल्याला बुरशीनाशक घ्यावं लागेल, सिलिकॉनचा पण याला उपयोग घ्यावा लागेल, किंवा ह्या नवीन मुळ्या जर वाढवायच्या असतील त्याला आपल्याला हुमिक ॲसिडसारखे काही घटक आपल्याला ह्याच्यामधून ड्रिचिंगमधून द्यावे लागतील. हीही आपण या शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे. अशा अनेक गोष्टीची आपण जर काळजी वेळोवेळी घेतली तर आपलं हे उत्पादन घटणार नाही. आता बघा, पाणी व्यवस्थापनामध्ये आपल्याला काही सांगायचं असल्यास काय होतं की शेतकरी काय करतात की ठिबक जोडल्यामुळं एखादं औषध सोडायचं म्हणलं त्याला एक अर्धा तास पाणी लागते, तर तिथे 2-3 तास पाणी देतात. म्हणजे तिथं पाण्याचा जास्त वापर झाल्यामुळे मुळ्याच्या भोवती सड लागते किंवा मुळ्या कुजू लागतात, हळदीमध्ये वाढ ही मंदावते. तर पाणी ही त्याला संतुलित दिलं पाहिजे, म्हणजे वापसा पण झाली पाहिजे, कारण जमिनीमध्ये NPK सोबत कार्बनसोबत ऑक्सिजनचीही मुळ्यांना गरज असते आणि जर कंटिन्यू पाणी दिलं, ऑक्सिजन नाही भेटलं तर मुळ्या ह्या काळ्या पडतात किंवा मग त्याच्यावर सड असा बुरशीजन्य रोग येतात. याच्यासाठी पाणी ही संतुलित आणि नियंत्रित दिलं पाहिजे. जेव्हा पाण्याची गरज आहे तेव्हा द्या, परंतु गरज नसताना जर अतिरिक्त पाणी दिलं त्याचेही पिकाच्या मुळावर साईड इफेक्ट होतात आणि होणारं आपलं नुकसान होते. अशा गोष्टी आपण आता बघत होतो. या आपण हळदीला आपण निगा दिलेली अतिशय बघू शकतो की किती सुंदर हळद आहे. पानामध्ये हिरवळ आहे खूप चांगली, पानं रुंद पडलेली आहेत, कुठल्याही पद्धतीचे याच्यामध्ये अटॅक दिसत नाही आपल्याला. तर इथंच आपण एक बाजूचं यांचं शेत आहे की जे चुनखडीची जमीन निवडत असताना चुनखडीची जमीन घेतली नाही पाहिजे. जर चुनखडीची जमीन घेतली तर त्याचे काय दुष्परिणाम होतात, तर आपण बाजू शेतात जाऊन बघूया काय आहे ते. तर शेतकरी बांधवांनो, ही आहे चुनखडीयुक्त जमीन. या जमिनीमध्ये आता आपण बघू शकतो की इथे या ठिकाणी अशा पद्धतीमध्ये या हळदीला सर्व निगा बरोबर करूनही याच्यामध्ये खत दिलेले आहे, पाणी दिलेले, परंतु या जमिनीच्या कारणास्तव चुनखडीमुळे या पानामध्ये अशा पद्धतीचा करपा दिसत आहे किंवा ही वाढ याची उत्तम पद्धती झाली नाही, याची डेव्हलपमेंट कमी आहे. अशा जमिनीची निवड आपण शक्यतोवर चुनखडीच्या जमिनीच्या हळदीसारख्या पिकाला जो टाळलेलं बरं. म्हणजे अशा जमिनीत घेतलं तर याच्यामध्ये पिकामध्ये असं आपण बघू शकतो, जे की बाजूचंच शेत आहे, तर त्या शेतामध्ये कुठल्याही पद्धतीचं असं साईड इफेक्ट दिसत नाहीत, परंतु इथं दिसतात. ही चुनखडीची जमीन आपण टाळलेली बरी असं मला याच्यातून सांगावं असं वाटते. तो हळद पीक व्यवस्थापन, यामध्ये रासायनिक खत सेंद्रिय खत, सेंद्रिय खताचा आपल्याला विषय बघायचा असल्यास आपण एक वर्ष पहिले हळदीच्या रानामध्ये जर सेंद्रिय खत टाकलं शेणखतासारखं तर त्याचे आपल्याला साईड इफेक्ट जाणवणार नाहीत. आता यावर्षी जर आपण हळद पीक घेत आहोत आणि याच वर्षी जर हळद शेणखत आपण त्या जमिनीमध्ये भरमसाठ टाकलं त्याचे साईड इफेक्ट काय होतात की शेणखतातली जी हुमणी आहे तर याचे अंडे त्या वावरानं पसरतात आणि भरमसाठ हुमणीचा परिणाम शेणखतातल्या जमिनीला टाकलेल्या हळदीमध्ये त्याचा परिणाम जाणवतो. एवढंच नाही तर शेणखत हे बुरशी त्याच्यामध्ये ऑलरेडी असते आणि मग ती बुरशी जमिनीत पसरल्यामुळं शेणखत टाकलेल्या जमिनीमध्ये बुरशी पण वाढते. यासाठी आपण एका वर्षी पहिले शेणखत घ्यायचं. जर ज्या वर्षी त्या वर्षी घेतलं असेल तर आपल्याला कीटकनाशक.